दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक दहा जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे महामार्गावर Burning Carचा थरार पाहायला मिळाला. खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुणे लेनवर शेवरलेट कंपनीची क्रूज कार क्रमांक M H zero two B T seven four three two हिने अचानक पेट घेतला. यावेळी कार चालक हरिओम मिश्रा वयवर्ष तेवीस आणि रणबीर सिंग वयवर्ष बावीस, दोघेही राहणार भांडूप, यांनी तात्काळ कारमधून बाहेर धाव घेतली आणि दोघेही सुखरूप बचावले. हे दोन तरुण मुंबई ते बँगलोर जात असताना त्यांच्या ताब्यातील कारला अचानक आग लागली. या चालक व सहप्रवासी सुखरूप असून कार संपूर्ण जळाली आहे. ही कार फायर ब्रिगेड कळंबोली व आरबीआय फायर ब्रिगेड यांच्या मदतीने आटोक्यात आणण्यात आली. आता ही कार रस्त्याच्या बाजूला शोल्डर लेनला घेण्यात आली असून पाठीमागील बाजूस बॅरिगेट करण्यात आले आहे. त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. lokshakti liveसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.